ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महाविकास आघाड़ी के नेता toufikshaikh, इनकी जमात में अभी तक महाविकास आघाड़ी के उम्मीदवार प्रणीति शिंदे कोई भी आए नहीं.
हाँ,
क्या मसला है, क्या
कल तौफीक पहलवान शेख चेतन नरोटे को फोन लगाए या हमारे नई जिंदगी प्रभाग इक्कीस में सभा के उससे कल आओ. तो चेतन नरोटे लगाने के बाद क्या बोला, आधे घंटे में मैं लगाऊंगा फोन. आधे घंटे में बॉस लगाए शायद फोन, दो तीन मरतबा चेतन नरोटे फोन नहीं उठाए. तो फिर हम सभा के उससे बोले, लेकिन दक्षिण मतदार संघ में है ना, बाबा मिस्त्री जब आमदार जी ठहरे थे तो उनको साठ हजार मदा पड़े ले. तो हमारे दक्षिण में बहुत है मतदार संघ, लेकिन ताई और शिंदे साहब बोलो कौन भी इधर congress के ध्यान नहीं दे रहे ले. तो फिर हमारे को पर्याय नहीं है, हम सात तारीख को फिर हमारे हिसाब से वोटिंग करेंगे, किसको करना है.
नहीं, लेकिन आपको संपर्क करे नहीं, स्लिपा मिले कि नहीं?
शिल्पा भी नहीं मिले, संपर्क भी नहीं करे, या आपको झाके भी नहीं उन्होंने.
अभी गिने चुने लोगों को क्या
खाली गिने चुने लोग जो उनके उनके उनको बुला रहे, पूछ रहे उन्होंने बस. जो मेन हमारे वार्ड के toufikshaikh है उनको बुला रहे नहीं उन्होंने, पूछ रहे नहीं उनको.
कार्यकर्ते को बुला रहे खाली बाबा मिस्त्री बोला
महा महाविकास
बाबा को बाबा को बाबा को बोले,
ताबडतोब.
बाबा मिस्त्री बोले रहेंगे, उनके पार्टी का आदमी है वो. फिर उनका वार्ड अलग है, हमारा वार्ड अलग है. हमारे वार्ड से तौफीक पहलवान को बुलाना चाहिए ना.
कितने बोलते
तीस आहे, तीस बूथ आहे.
तीस है तीस.
तीस बुथावर आतापर्यंत एका पण घराला स्लिप राहिली नाही, एका पण घराला कोण येऊन विचारलं नाही की बाबा तू मतदान कुठून करणार. नगरसेवक rashtrvadi काँग्रेसचे शव शरद पवारगडचे नगरसेवक तौफिक पैलवान हे कार्याध्यक्ष आहेत शहराचे, त्यांना विश्वासामधून घेऊन कोणी पण इथं काम करीना. लोक पैलवानपाशी येतात, आम्हाला स्लिप मिळाली नाही, आम्हाला कोणत्या बुथावर आमचा नंबर आहे, तर पैलवान म्हणले माझ्यापाशी काय यंत्रणाच नाही, तिथे स्पष्ट बोलले लोकाला. तर महाविकास आघाडीचे एक स संघटक म्हणून, घटक म्हणून ते प्रभागाचे नगरसेवक आहेत, आज पंधरा वर्षापासून ते नगरसेवक आहेत. त्यांना सुशीलकुमार शिंदे साहेब असू दे, प्रणितीताई असू दे, चेतन नरोटे असू दे, त्यांना त्यांना सभा करून त्यांना विश्वासात घेऊन काम करायचं आहे. प्रभाग आहे, कुणा कुणाला स्लिप वाढणार, कुणाला कुणाला बूथचे बूथ बूथचे नियोजन नाही. तीस बूथ म्हणले तर कमीत कमी एका बूथावर सहा माणसं लागतात, तर हिशोब करा तुम्ही माणसाले, एकाला पण सर्व आपला मनमानी कारभार इथं चालू केलेले पाळत आहेत.
महाविकास आघाडीचा
महाविकास आघाडीचा संघटक पक्ष धर्म पाळत नाहीत. नगरसेवक म्हणून त्याने कुठवर एकटे फिरणार.
किती म्हणजे जवळपास जर का अशीच परिस्थिती राहिली तर पुढची भूमिका काय असेल,
असे पुढची भूमिका काय, कोणी मतदान करणार, मतदानावर वार्डामध्ये आम्ही फिरलोच नाही, फिरलो नाही तर लोकांना काढणार कोण मतदान दिवशी?
किती फरक पडू शकतो असं?
पुष्कळ फरक पडू शकतो इथं. टोटल आमचा बघा चाळीस वीस टक्के मतदान विश्वासात
एक वीस हजार. काय सांगाल जर का तुम्हाला प्रणिती शिंदे यांना काय म्हणजे?
की तुम्ही या, आम्ही इथं भाग घेण्यासाठी तयार. सर्व संघटक कमीत कमी अडीच तीनशे कार्यकर्ते आहेत, पण आम्हाला वेळ आम्हाला वेळच कल वेळ देणार.
कल फोन लगाए थे, कल फोन लगाए थे पहले.
फोन लावले तर त्याचा आम्हाला काय निरो.
काय
मला सांगा, ह्या प्रभाग प्रभाग क्रमांक किती आहे आणि या प्रभागामध्ये काँग्रेसच्या महाआघाडीच्या उमेदवारांनी संपर्क साधलाय का?
नाही गे, आम्ही चेतन नरोटेला दोन तीन वेळा फोन केला, चेतन नरोटे काय रिस्पॉन्स दिला नाही.
हा,
तर आपल्या घराजवळ जाहीर सभा घ्यायची होती,
हम्म. हम्म.
किती बूथ आहेत आणि किती मतदारसंघ आहेत?
तर त्यासाठी काय तर साठ बूथ आहेत प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये, साठ साठ साठ
किती? साठ. लोकसंख्या किती आहे?
लोकसंख्या काय तर
बरं, जे काय असेल संपर्क झाला नाही तुम्हाला?
नाही झाला नाही झाला.
काय अपेक्षित आहे तुम्हाला?
स्लीप वगैरे वाटप.
बघू ना, जर त्यांनी जर कॉन्टॅक्ट केले तर आमची इच्छा होती एक जाहीर सभा घ्यावं म्हणून,
हम्म.
पण तिने काय ते चेतन नरोटे काय ते रिस्पॉन्स दे नाही काय नाही.
तुम्ही साहेबांशी संपर्क साधला?
साहेबाबरोबर भेट झाली नाही. चेतन नरोटे त्यांना जे काय तिथं आता सध्या करणार, त्यासाठी चेतन नरोटेलाच फोन केलतो आम्ही.
हा.
त्यांनी साहेबाबरोबर चर्चा करून सांगतो म्हटलेलं आहे, पण आतापर्यंत तिथं काय प्रत्युत्तर आलेलं नाही. हाँ सलाम पहले.
हा, तुमचं नाव सांगून बोला.
अरे की
नबीलाल मयूब नदाफ, प्रभाग एकवीस मध्ये कार्यकर्ते असताना प्रभाग एकवीस मधले लोकप्रिय नेते प्रणिती शिंदे ना स्लीप नाही काय नाही, कार्यकर्त्यांना विचारले नाही काय नाही, त्यांनी आपले आपले माणसं बघाली. वोटिंग कसं करायचं मग?
स्लिपा वगैरे तुमच्यापर्यंत पोहोच झाली?
कायच नाही दिलं मला, कायच कायच नाही दिलं.
कार्यकर्त्यांशी संपर्क कोण इथला प्रभागामधला नगरसेवक वगैरे कोणी?
नाही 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 काय नाही. नगरसेवक आमच्या पहिला नाही की मग दिले नाही, काय करायचं?
हा, त्यांनाही संपर्क
नाही, आम्ही दिला विचारून आलेच नाही म्हणले.
ते पैलवानचे आणि त्यांचे म्हणजे महायुतीमध्येच आहेत ना ते, आघाडीमध्ये आहेत.
आहेत मग विचारित नाही, मग काय करायचं? आहे आघाडीमध्ये काय संपर्क नाही ना आमच्याबद्दल.
काय अपेक्षा काय तुमची?
काय अपेक्षा करायचं आता तिला?
जर का अशीच परिस्थिती राहिली तर तुमची भूमिका काय असेल?
आम्ही बघू आता पुढच्या आमचं पालन काय म्हणते ते समजेल की परिणतीला मग काय बोलायचं काय नाही तिने दोन दिवसात तिला कळ
बघू म्हणजे दोन दिवस राहिलेत. तुमची भूमिका काय त्यांना समजेल.
तुमच्या प्रभागाच्या भूमिका काय असणार तुमच्याकडून?
तुमची भूमिका आहे.
स्लीप वगैरे पाडलं तर काम करेल पुढचं, नाही तर नाही.
जर का नाही मिळाले स्लिपा वगैरे, तुमच्याशी संपर्क साधला नाही, तुमची भूमिका
आमच्या पहिल्यांदा संपर्क करायचा पाहिजे ना तिने.
अहो झाला नाही, काय भूमिका असेल तुमची?
आम्ही बघू काय तर काँग्रेसचं हे करू, अगर बाहेर काढली तर परत, नाही तर आम्ही काय तर सांगतो.
हम राहू.
ठीक आहे.